हॅलो, नमस्कार सगळ्यांना. खूप दिवसानंतर फुल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत आहे. शॉर्ट्स व्हिडिओ तर तुम्ही बघतच असतात, तर फुल व्हिडिओची देखील सिरीज मी चालू करणार आहे. तनू काय ग, मिनी ब्लॉग तर मी शेअरच करत असते, पण फुल व्हिडिओ देखील चॅनलवरती मी अपलोड करणार आहे इथून पुढे. याआधी देखील मी छान फुल व्हिडिओ अपलोड केलेला आहे, छान तुम्ही प्रतिसाद देखील मला दिलेला आहे. इथून पुढे फुल व्हिडिओ अपलोड करण्याचा मी प्रयत्न करेल. आणि तनू आणि मी चाललेले आहे कॉलेज रोडला, आम्हाला काही शॉपिंग करायची आहे, त्याचबरोबर काहीतरी फूड एन्जॉय करणार आहे त्यासाठी. आणि गाडीवर जायचं असल्यामुळे मी अशी पोणी घातलेली आहे आज.
मी पण घालून घेणार आहे.
चिपकू चिपकू वाटत आहे, पण मग ठीक आहे, कारण गाडीवरती मोकळे केस सोडले की खूप हवेने उडतात, त्यामुळे मस्त अशी पोणी घालून घेतली मी आणि छान रेडी झालो आम्ही. मला थोडंसं उंच व्हावं लागतं तनूसोबत. तनू
लागलं मला.
चल, चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि एन्जॉय करा. चला घ्या, लॉक करून घ्या मॅडम.
घे. अच्छा.
तर तनू आणि मी मस्त रेडी झाले आणि आम्ही आता निघालेलो आहोत. तर सगळ्यात पहिले आम्ही झुडिओला जाणार आहोत. तिथे आमचं थोडंसं पेमेंट बाकी आहे, त्याचं पण आम्हाला थोडंसं खरेदी करून घ्यायची आहे. तर मध्येच तनूनी DIYला थांबवलं. इथे आले की तिला एक चक्कर तरी मारायचाच असतो. तर म्हटलं चला कप इथे जर भेटले तर बघूया. कप घ्यायचे होते मला, पण मला काही इथे कप आवडले नाही.
मम्मी मला हे पाहिजे. सेम सेम बघ.
त्यानंतर मी ग्लास वगैरे बघत होते, काही युनिक पॅटर्न असेल तर. आता सोनी गिफ्टला देखील सेल चालू होणार आहे लवकरच, तर म्हटलं जाऊ दे, मला इथे काय आवडत नाही, मी सोनी गिफ्टलाच बघेल ग्लास वगैरे. कप तर घ्यायचेच होते मला. त्यानंतर झुडिओला आलो. इथे नवीन स्टॉक आलेला होता. तर कॉलेज रोडला आम्ही मस्त फूड एन्जॉय करणार आहे. तर माझी इच्छा होती काहीतरी वेगळं खायचं, पाणीपुरी वगैरे चाटमध्येच. मला भूक नव्हती, पण तनूला साऊथ इंडियन खायचं होतं. मग आमचं नेहमीचंच फेमस आणि आवडतं ठिकाण म्हणजे anna idli, तिथे आलो आणि मस्त असं फूड एन्जॉय केलं. इथली स्पेशालिटी म्हटलं की मैसूर मसाला डोसा खूप छान असतो, तो एन्जॉय केला. मी मेंदू वडे घेतले, मला काही जास्त भूक नव्हती. मी संध्याकाळीच 4 वाजता थोडंसं खाल्लेलं होतं. तनुनी आणि मी छान मस्त गप्पा गोष्टी करत फूड एन्जॉय केलं आणि खरंच एखादा दिवस असं निवांत आपण बाहेर निघालो की छान वाटतं. त्यानंतर येताना आम्ही डी मार्टला थांबलो. मला कप जर भेटले तर बघायचे होते. DIYला मला काही कप आवडले नाही. मग डी मार्टला गेलं की तनूला अजिबात कंट्रोल होत नाही, काही ना काही ती घेतल्याशिवाय राहतच नाही. तर ती हा कॉफी मग बघत होती, मला ज्यूस आणि कॉफी प्यायला कामं येईल म्हणे, मग घेतलाच तिने आणि मी देखील थोडीशी खरेदी केली.
ग्रॉसरी शॉपिंग आमचा प्लॅन नव्हता, कारण आत्ताच आम्ही एक महिन्यापूर्वी भरपूर असं एकदाच ग्रॉसरी शॉपिंग केलेली, त्यामुळे जे किरकोळ वस्तू होत्या त्या घेतल्या.
तर आजचा जो दिवस आहे, संध्याकाळचं evening रुटीन आमचं जे होतं ते तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे असे सिम्पलच कप आणलेले आहेत मी. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हे दोन कप मला खूप आवडले. आणि त्यानंतर घेतली ही एक बॉटल, जी की मी स्वयंपाक करताना पाणी घेण्यासाठी. त्यानंतर ही एक कॉफी मग, ज्यूस मग तनुनी घेतला, तर हा पडला 79 रुपीजला. त्यानंतर ही बॉटल मला पडली 169ला, 169ला ही बॉटल पडली.
170.
हा एक कप मला 79ला पडला आणि हा 21 रुपीजला. आणि त्यानंतर आमचं झुडिओला थोडेसे पेमेंट बाकी होतं. मागच्या वेळेस आम्ही काही कपडे घेतले आणि त्यातले ते आवडले नाही, त्यामुळे आम्ही ते त्यांच्याकडे वापस देऊन त्यांच्याकडे पेमेंट जमा ठेवलेलं होतं आमचं, कारण की ते पेमेंट वापस देत नाही. 3 महिन्याच्या आत आपण कुठलेही आपलं स्टॉक चेंज झाला की कपडे घेऊन येऊ शकतो. तर तनुनी असे टॉप घेतले, हा एक 299चा आणि हा पण एक 299चा. मी हा एक लिप ग्लॉस घेतला झुडिओमधून आणि मी ही माझी रेग्युलर नेल पेंट, जी की मला खरंच खूप आवडते. तर अशी छोटीशी शॉपिंग होती आजची आणि evening आमचं रुटीन आजचं थोडंसं चेंज होतं. बाहेर पडलो, मस्त एन्जॉय केलं. कॉलेज रोडला गेल्यानंतर फ्रेश वाटतं थोडंसं आणि मस्त असा टाइम स्पेंड केला आम्ही एकमेकीसोबत, कारण तनुचे नेहमीच अभ्यास चालू असतो, त्यामुळे तिलाही वेळ नसतो. आणि त्यामुळे आज मस्त आम्ही दोघी निवांत बाहेर गेलो, फिरलो. आणि तिचे पप्पा गेलेले आहेत बाहेर, त्यांच्या मित्राच्या भावाचं लग्न आहे तिकडे. तर म्हटलं चला आज आपण दोघी मस्त फिरूया. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.